नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण जी केचे वन लाईनर्स बघतोय आणि आज आपलं अर्थशास्त्र बघायचं आहे. इकॉनॉमिक्स काय झालंय माहिती आहे का? जे सरळ सेवेचे विद्यार्थी आहेत ना, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, D M E R किंवा इतर, हे अर्थशास्त्राकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष करतात. यांना वाटतं अर्थशास्त्रावर जास्त प्रश्न येत नाही किंवा तो विषय अवघड आहे, पण अजिबात नाही. चांगला विषय आहे. प्रश्न सुद्धा तुम्हाला सातत्याने येतात. आपल्याला त्यावरचे पंचवीस वन लाईनर घ्यायचे आहेत आणि ते विथ ॲनालिसिस घ्यायचे. म्हणजे असे मुद्दे तुम्हाला भेटतील की बस तुम्ही ते परफेक्टच होणार तुमचे, डबल तुम्हाला तो वाचायचं काम नाही तो मुद्दा. अर्थशास्त्राचा कोणता नियम सांगतो की खराब पैसा चांगला पैसा बाहेर काढतो. बघा बरं, खराब पैसा चांगला पैसा बाहेर काढतो. काय भानगड आहे? कोणाचा नियम आहे हा? नियम आहे ना, ग्रेशमचा नियम आहे. ग्रेशमने मांडला होता हा नियम. काय आहे नेमकी भानगड आपण बघूया. बघा ग्रेशम काय म्हणतोय, ग्रेशम्स लॉ असं याला म्हटलं जातं. वाईट पैसा जो आहे ना तो चांगल्या पैशाला बाहेर काढतो. बाहेर काढतो म्हणजे मार्केटमध्ये आणतो. तुम्हाला बाहेर काढतो म्हणजे मार्केटच्या बाहेर नेतो असं नाही. बाजारात दोन प्रकारचं चलन असतं. म्हणजे एक सोने चांदी याचे शिक्के असले तर ज्या चलनाचं मूल्य कमी आहे म्हणजे वाईट चलन, ते जास्त मूल्याच्या चलनापेक्षा जास्त प्रमाणात वापरले जाईल आणि बाजारात ते जास्त दिसेल. म्हणजे महागडं जे आहे किंवा जे चांगलं चलन एखादे थोडंसं बाजूला ठेवतो आपण, वाईट पैसा त्या ठिकाणी जास्त वापरतो. लक्षात ठेवा. आता कसं थोडंसं उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल. ज्याला वाईट चलन चांगल्या चलनास बाहेर काढतं असंही म्हटलं जातं. कसं बघा, या आर्थिक तत्व काय म्हणतंय नेमकं. दोन प्रकारचे चलन आहे. एका चलनाच्या भूमिकेत वापरलं जातं समान मूल्याचे चलन, तेव्हा ज्या चलनाचं मूल्य कमी आहे म्हणजे समजा खराब झाले पैसे, आपल्याकडे दोन एक एक दहा हजार रुपयाचे दोन नोट आहे. बघा ही ही नवी नोट आहे दहा रुपयाची आणि ही जुनी नोट आहे समजा. ओके, दोन गोष्टी झाल्या. एक जुनी नोट आहे आणि नवी नोट आहे. खराब झालं चलन किंवा ज्यामध्ये धातूचं प्रमाण कमी आहे. आता इथे नोटेच्या ऐवजी आपण समजा शिक्का म्हणूया, पाच रुपयाचा किंवा दहा रुपयाचा डॉलर तो आपला जो शिक्का आहे ते जास्त प्रमाण जे खराब झालं आहे, तुमच्याकडे जर खराब झालं नाणं असेल किंवा नोट असेल ना, ती जास्त वापरतात तुम्ही. आणि ज्या चलनाचं मूल्य जास्त आहे म्हणजे नवीन चलन, ते तुम्ही साठवून ठेवतात. नवीन नोट कोरी नोट असेल ना आपण ती खिशात ठेवतो आणि जुनी नोट आधी त्या रिक्षावाल्याला देतो. कळतंय का? बस संपला विषय. रिक्षावाला आला की विषयच कळाला आपला. म्हणजे काय, एक नवीन चांगल्या प्रतीचा एक रुपया असतो आणि दुसरा जुना किंवा किंचित खराब असतो. आपण काय करतो, नवीन रुपया देण्याऐवजी खराब रुपया जास्त वापरतो आणि चांगले रुपये स्वतःसाठी ठेवतो. यामुळे बाजारामध्ये खराब रुपया जास्त प्रमाणात वापरला जातो आणि चांगले रुपये कमी प्रमाणात वापरले जातात. यालाच म्हटलं जातं खराब पैसा चांगला पैसा बाहेर काढतो. <coughs> खराब जास्त येतो ना मार्केटमध्ये, चांगला पैसा सुरक्षित ठेवला जातोय, असा त्याचा अर्थ आहे. खालीलपैकी कोणते भारताच्या अर्थव्यवस्थेचे वैशिष्ट्य आहे? बघा, भारताच्या अर्थव्यवस्थेचे वैशिष्ट्य तुम्हाला विचारलेले आहे.
इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं. आता अर्थव्यवस्थेचे वेगवेगळे वैशिष्ट्ये आहेत, तुम्हाला जसं ऑप्शन येईल तसं या ठिकाणी जावं लागेल. काय वैशिष्ट्ये बघा भारतीय अर्थव्यवस्थेचे. तलाठी भरतीची चाणक्य बॅच तुमच्यासाठी चालू आहे, खूप सारे प्रवेश या ठिकाणी कंटिन्यू होत आहे, तुम्ही घ्या. पशुधन पर्यवेक्षक असेल, जी एम सी भरती असेल, नगर परिषद न मनपा भरती, ग्रामसेवक भरती, सगळ्याच बॅचेस तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर भेटेल. काही अडचण असेल तर हा नंबर तुम्हाला जो स्क्रीनवर दिसतोय या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला बॅचची लिंक वगैरे पाहिजे असेल, काही कळत नसेल तर. पण पहिली बाब आहे, ॲप डाउनलोड करा, अभ्यास कट्टा, तुम्हाला तुमचं काम होऊन जाईल. कोणती वैशिष्ट्ये आहेत? सगळ्यात महत्त्वाचं आहे भारताची मोठी लोकसंख्या. आता या मोठ्या लोकसंख्येचा एक फायदा आहे तो म्हणजे भरपूर असं आपल्याकडे मनुष्यबळ आहे, पण संसाधनावर ताण येतोय, खाण्यापिण्याचे वांदे होत आहेत, हा त्याचा तोटा सुद्धा आहे. दुसरं, भारताची अर्थव्यवस्था विकसनशील आहे, म्हणजे आमचं दरडोई उत्पन्न कमी आहे आणि दारिद्र्यरेषेखाली लोकसंख्या जास्त आहे. विकसनशील, विकसितमध्ये नाही आहेत आम्ही. पुढे म्हणजे आम्ही कृषी आधारित आहे, आमचं शेतीचं योगदान मोठं आहे आमच्याकडे, त्यामुळे मोठ्या लोकसंख्येचा उदरनिर्वाह हा शेतीवर अवलंबून आहे. पुढे पायाभूत सुविधा आमच्याकडे जशा पाहिजे तशा नाही आहे. रस्ते, वीज, पाणी, दळणवळण कमतरता आहे, दरडोई उत्पन्न कमी आहे. भांडवली वाढ जी आहे ना, गुंतवणुकीला भरपूर वाव आहे आमच्याकडे, ती पाहिजे तेवढी नाही आहे. मिश्र अर्थव्यवस्था आहे, म्हणजे सरकारी आणि खाजगी दोन्ही क्षेत्र आमच्याकडे आहे. असं नाही की पूर्ण सरकारच करते किंवा सगळं भांडवलदारच करतायत असं नाही. बेरोजगारी आमच्याकडे आहे, प्रादेशिक विषमता आहे, वेगवेगळे भाग काही खूप पुढारलेले, काही खूप मागासलेले आहे आणि सेवा क्षेत्र आमच्याकडे खूप चांगलं प्रगती करत आहे. कोणाला मॅक्रो इकॉनॉमिकचा संस्थापक म्हटलं जातं किंवा त्याला सूक्ष्म असा शब्द आहे, सूक्ष्म अर्थशास्त्राचा जनक आम्ही कोणाला म्हणतोय? मला वाटतं तुम्हाला हे माहीत असावं. हा प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे. जॉन मेनार्ड केन्स हा मॅक्रो मायक्रो मायक्रो म्हणतो आपण त्याला, खरं मायक्रो. आता खरं म्हणजे ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञ होता हा, विसाव्या शतकाच्या सुरुवातीचा केनेशियन अर्थशास्त्राचे निर्माते म्हणून यांना आम्ही ओळखतो. केनेशियन हा शब्द लक्षात ठेवा. यांना समष्टी अर्थशास्त्राचे जनक म्हणून सुद्धा ओळखले जातं. यांनी काय सांगितलं की अर्थव्यवस्था, बाजारपेठ आणि इतर मोठ्या प्रमाणावरील प्रणाली कशा वागतात, बाजारपेठेचा यांनी अभ्यास केला. रोजगार, व्याज आणि पैशाचा सामान्य सिद्धांत या ठिकाणी एकोणीसशे पस्तीस ते छत्तीसच्या कालखंडामध्ये यांनी काही प्रकाशनं केली, पुस्तकं लिहिले, त्यामध्ये रोजगार, व्याज आणि पैशाचा सामान्य सिद्धांत यांनी मांडला. आणि जे सरकारी पूर्ण रोजगाराची सरकारी धोरणं आहे त्यासाठी एक पाया म्हणून हा सिद्धांत वापरला गेला. म्हणजे एकोणीसशे सत्तरपर्यंत जर बघितलं आम्ही तर समष्टी अर्थशास्त्र या ठिकाणी प्रामुख्याने सरकारी धोरणं वापरताना ती वापरल्या जायचं. आता काही लोकांनी म्हटलं की देशात वेतन कमी पातळीवर आणले तर पूर्ण रोजगार पुनर्संचयित केला जाऊ शकतो. तर हे जे केनेशियन आहे किंवा हा जो लॉर्ड केन्स हे आहे, तर याने काय सांगितलंय जॉन मेनार्ड केन्स याने, तर कंपन्या अशा वस्तू बनवण्यासाठी लोकांना कामावर ठेवणार नाहीत ज्या विकल्या जाणार नाहीत. म्हणजे मागणी बाजूचा सिद्धांत या ठिकाणी यांचं म्हणणे, मागणी वाढली पाहिजे. त्यांचं म्हणणे मागणी वाढली पाहिजे, पुरवठा नाही, मागणी वाढली पाहिजे. कारण की जर उत्पादन आणि सेवाची मागणी नसेल तर आपोआप बेरोजगारी वाढेल. म्हणजे यांनी बेरोजगारीवरचा एक उपाय सांगितला की तुम्ही मागणी वाढवा. मग म्हणजे अर्थव्यवस्था आपण बघतो याच्यामध्ये जाते, मंदीत जाते, कधी जाते, मागणी कमी असेल तर जाते, लोक घेतच नाही ना. मग यांचं त्यावर उपाय असा आहे की सरकारने बाजारामध्ये पैसा ओतला पाहिजे, म्हणजे व्याजदर कमी कमी दराने कर्ज देणं असेल वगैरे, आपोआप मागणी वाढेल ना, लोकांच्या हातामध्ये पैसा आला आपोआप मागणी वाढेल. म्हणजे खर्च आणि उपभोग हे आर्थिक वाढीचे दोन मुख्य चालक आहे असं या ठिकाणी जॉन मेनार्ड केन्स यांनी सांगितलेलं होतं. केनेशियन्स असंही त्याला पुढे त्या सिद्धांतांना म्हटलं गेलं. म्हणजे यांचं म्हणणं होतं की सरकारने खर्च केला पाहिजे, सरकारवर कर्ज झालं तरी चालतं, सरकारने खर्च केला पाहिजे. कारण की खर्च केला ना सर ग्राहकांकडे पैसा येईल, ग्राहक मागणी करतील, मागणी झाली की आपोआप उत्पादन वाढवावं लागेल, उत्पादन वाढवायचं म्हणजे रोजगार भेटतील लोकांना आणि मग अर्थव्यवस्था आपोआप सुधारेल. बघा, अर्थव्यवस्थेला मंदीतून बाहेर काढण्याचा अचूक मार्ग केन्स यांनी सांगितलेला होता आणि तो आपल्याला कळतोय. मला वाटतं याच्यातून तुमच्या कन्सेप्टही क्लिअर होत आहेत. कोणत्या अर्थशास्त्रज्ञाने अठराशे सतरामध्ये तुलनात्मक फायदा आणि विशेषीकरणाच्या आधारे आंतरराष्ट्रीय व्यापाराचा सिद्धांत विकसित केला? एकतर तुलनात्मक फायदा आणि दुसरं विशेषीकरण. आंतरराष्ट्रीय व्यापार कसा असला पाहिजे, कोण म्हणतंय, कोणाचा हा सिद्धांत? हा सिद्धांत आहे डेव्हिड रिकार्डो यांचा. डेव्हिड रिकार्डो. तुलनात्मक फायदा, फायदा कोणत्या तरी एका देशाचा जास्त होणार, कम्पॅरेटिव्ह ॲडव्हान्टेज. मी याचं म्हणणं काय होतं या शास्त्रज्ञाचं की दोन देशांमध्ये तुलनात्मक दृष्ट्या कमी उत्पादन खर्च असलेल्या ज्या वस्तू आहे ना, कमी उत्पादन खर्च ज्या देशामध्ये होतोय एखाद्या वस्तूवर, त्याच्या उत्पादनावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. याच्यातून दोन्ही देशांना फायदा होईल. बघा, म्हणजे तुमच्या देशात जर कापूस चांगला विकतोय ना, तुम्ही कापसावरच फोकस करा ना. ब्राझील आहे समजा, ब्राझीलमध्ये जर तुमचं म्हणणं आहे की ऊस चांगला येतोय ना, मग ऊसावरच ब्राझीलने काम करावं आणि एक्सपोर्ट करावं. भारतात कापूस येतोय ना, भारताने कापसावर, ज्या वस्तूच्या उत्पादनावर आमच्याकडे कमी खर्च येतोय का त्या वस्तूमध्ये आम्ही स्पेशलाइज झालो पाहिजे. म्हणजे एका देशाकडे दोन्ही वस्तूच्या उत्पादनात पूर्ण फायदा असला तरी तुलनात्मक फायद्याच्या आधारावर व्यापार केला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे यांचं म्हणणं आहे की तुम्ही विशेषीकरण करा, स्पेशलाइज बना ना तुम्ही. तुमच्या देशात जर हे येत आहे ना, तुम्ही त्यालाच फुल टू फोकस करा, तुम्हाला याच्यातून दोन्ही देशांना फायदा होईल आणि जागतिक स्तरावर उत्पादन वाढेल, असं तुलनात्मक फायद्याचं तत्व यांनी मांडलं. आपल्याकडे ज्या जो पीक चांगलं येत आहे किंवा ज्याचं उत्पादन चांगलं होऊ शकतं त्याचंच आपण जास्त करा.
ओके, म्हणजे तुम्ही एक्सपोर्ट करणं तुम्हाला सोपं जाईल, समोरच्या देशालाही ती परवडेल. त्या त्या देशामध्ये एका एका गोष्टीवर जर फोकस झाला, जिथे त्या देशाला व्याव वाव आहे त्यावर फोकस करा. सोपं तत्व यांनी सांगितलं. तो उत्पादन साधनांची खाजगी मालकी हे कोणत्या अर्थव्यवस्थेचं वैशिष्ट्य आहे? बघा, अर्थव्यवस्थेचे जे प्रकार असतात. आता खाजगी मालकी कुठे असते हो? खाजगी मालकी असते भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये. बघा, भांडवलशाही अर्थव्यवस्था जी आहे तिच्यामध्ये खाजगी मालकी असते, माहीत असलं पाहिजे. म्हणजे भांडवलशाही अर्थव्यवस्था जी आहे, खाजगी व्यक्ती किंवा कंपन्या या वस्तू आणि सेवांचं उत्पादन आणि वितरण करतात. दोन गोष्टी, एकतर खाजगी व्यक्ती असू शकते किंवा कंपनी असू शकते. उत्पादन साधनाची मालकी जी आहे ती व्यक्ती किंवा कंपन्यांची असते. मग ती जमीन असेल, उत्पादन साधनांमध्ये भांडवल असेल, ते सगळे अधिकार कंपन्यांना असतात किंवा भांडवलदारांना असतात. नफा मिळवणं एकमेव उद्देश यांचा. जास्तीत जास्त उत्पादन करा, वस्तू आणि सेवांची विक्री करा, जास्तीत जास्त नफा मिळवा. कंपन्यांमध्ये स्पर्धा असते, त्यामुळे ग्राहकांना चांगल्या वस्तू आणि कमी किमतीमध्ये वस्तू भेटू शकतात त्या स्पर्धेमुळे. इथे सरकारी हस्तक्षेप अत्यंत कमी आहे, म्हणजे सरकार टॅक्स वगैरे घेणार, काही थोडंफार कंट्रोल ठेवणार, पण खूप कमी प्रमाणामध्ये. अर्थशास्त्राच्या कोणत्या शाखेमध्ये भाडे, वेतन, व्याज आणि नफा यांचा अभ्यास केला जातो? बघा कोणती शाखा आहे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. कोणत्या शाखेमध्ये या ठिकाणी हा अभ्यास केला जाईल? तर सूक्ष्म अर्थशास्त्र जे आहे ना त्या शाखेमध्ये. दुसरं असतं स्थूल. स्थूलमध्ये डायरेक्ट राष्ट्रीय पातळीवरच्या गोष्टींचा विका विचार होत असतो, लक्षात ठेवा. अर्थशास्त्राच्या कोणत्या शाखेमध्ये ते म्हटलं आपण? मायक्रो, मायक्रो आणि मॅक्रो असे दोन शब्द आहे. एम आय आय असतो मायक्रो, म्हणजे वैयक्तिक स्तरावरचे निर्णय जे घटक आहे ना, वैयक्तिक पर्सनल, ते याच्यात येतात. म्हणजे व्यक्ती असेल, कुटुंब असेल, उद्योग असेल, तेवढ्यापुरतंच. यामध्ये वैयक्तिक बाजारपेठा, वस्तू आणि सेवांच्या किमती, मागणी पुरवठा, संसाधनाची वाटप. आणि हा प्रश्न येतो, सूक्ष्म अर्थशास्त्र काय करतंय आणि स्थूल काय करतंय. अकरावीच्या पुस्तकात तुम्हाला हे सगळं आहे. म्हणजे एखादी व्यक्ती विशिष्ट वस्तूसाठी किती पैसे मोजू शकते, म्हणजे मागणी किती आहे, एखादा विक्रेता ती वस्तू किती किमतीला विकायला तयार आहे, पुरवठा या ठिकाणी कळतोय, किंमत कशी घटते, कशी वाढते, उद्योगाला नफा किती होतो, हे सगळं सूक्ष्ममध्ये येतं. आता सूक्ष्म आणि स्थूलमध्ये काय फरक आहे? आपण बघितलं मायक्रो आणि हे दुसरं मॅक्रो, काय फरक आहे? सूक्ष्म म्हणजे वैयक्तिक स्तरावर निर्णय घेणारे घटक आणि स्थूल म्हणजे संपूर्ण अर्थव्यवस्थेचाच अभ्यास आहे. राष्ट्रीय हा शब्द इथे फार महत्त्वाचा आहे. मग राष्ट्राचं उत्पादन असेल, बेरोजगारी असेल, चलनवाढ असेल, या सगळ्यांचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्रामध्ये येतो. आता सूक्ष्म अर्थशास्त्रात आणखी काय काय येतं? मागणी आणि पुरवठा येतो, डिमांड अँड सप्लाय. किंमत सिद्धांत यामध्ये येतो, प्राइस थेरी. उत्पादन सिद्धांत, प्रोडक्शन थेरी. बाजार रचना, मार्केट स्ट्रक्चर. संसाधनाची वाटप, रिसोर्स ॲलोकेशन, हे सूक्ष्म अर्थशास्त्राचे घटक आहेत.
बघा, सूक्ष्म अर्थशास्त्र. आता बाजारातल्या किमती असेल किंवा मागणी पुरवठा असेल यांचं विश्लेषण करण्यास या ठिकाणी सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करतं. संसाधनाचं योग्य वाटप कसं करावं हे यामधून कळतं. उद्योगांना निर्णय घेण्यासाठी, त्यांची कार्यक्षमता सुधारण्यासाठी मदत करणारं हे अर्थशास्त्र आहे. आणि सरकारी धोरणं तयार करण्यास सुद्धा या मायक्रो इकॉनॉमिकची मदत होते. खाजगी क्षेत्र आणि सरकार या दोन्हींचा समावेश असलेली अर्थव्यवस्था कोणती बघा, मिक्सिंग आहे, त्याला मिक्स इकॉनॉमी, मिश्र अर्थव्यवस्था असं म्हणणार आम्ही. जिथे दोन्ही येत आहे ना, खाजगी येत आहे आणि सरकारही येत आहे ना, त्याला मिश्र अर्थव्यवस्था असं आम्ही म्हणणार आहोत. म्हणजे खाजगी आणि मिश्र दोन्ही क्षेत्र. आता खाजगी म्हटल्यावर कंपन्यांची मालकी आहे, सरकार म्हटल्यावर सरकारी योजना आहे. ओके, दोघांचेही सेवाचं उत्पादन, वितरण, उपभोग यामध्ये योगदान आहे, हे आम्हाला जनरल लक्षात येतं. ज्या वस्तूंच्या किमती घसरल्यामुळे मागणी कमी होते, बघा किमती घसरल्या की मागणी कमी होते. उलट आपलं काय, आपण जनरल काय म्हणतो, किमती कमी झाल्या की मागणी वाढली पाहिजे, नाही, उलटा कार्यक्रम. किमती घसरल्या की मागणी कमी होते, त्यांना आम्ही कोणत्या वस्तू म्हणतो, त्यांना आम्ही गिफेन गुड्स असं म्हणतोय. गिफेन वस्तू असा शब्द आहे. काय भानगडी आहे गिफेन वस्तू? अनेक वेळा हा प्रश्न येऊन गेला ऑलरेडी. किमती घसरल्या की मागणी कमी आणि किमती वाढल्या की मागणी वाढते. आपण म्हणलं असं कसं होईल, होतं. गिफेन वस्तू म्हणजे कमी उत्पन्न गटातल्या वस्तू. बघा बरं का, ज्यांची किंमत वाढली की मागणी वाढते, किंमत कमी झाली की मागणी कमी होते. म्हणजे बघा, जेव्हा या वस्तूंची किंमत वाढते ना तेव्हा गरीब लोक याला जास्त खरेदी करतात. कारण काय होतं, त्यांच्याकडे इतर महागड्या वस्तू खरेदी करण्याची क्षमताच नाहीये. या म्हणजे स्वस्त वस्तू ज्या आहे ना त्या गिफेन वस्तूमध्ये येतात. म्हणजे भाकरी आहे समजा, भाकरी स्वस्त आहे ना, गरीब लोक ती जास्त खरेदी कराल. महागड्या तर ती घेऊ नाही शकत. जरी ती भाकरीची किंमत वाढली तरी किंवा पावाची किंमत वाढली तरी त्यांना ती जास्तच घ्यायची आहे, त्यांना ऑप्शनच नाही दुसरा काही. सामान्य वस्तूंपेक्षा वेगळ्या, म्हणजे सामान्य वस्तूंच्या बाबतीत किमती कमी झाल्यावर मागणी वाढते, किंमत वाढली की मागणी घटते. पण गिफेन वस्तू म्हणजे अपवाद आहे थोडक्यात. त्या जो जनरल नियम आहे ना त्याला अपवाद असलेल्या या गिफेन वस्तू आहेत. गिफेन वस्तूमध्ये मुख्यत्वे अन्नपदार्थ येतात. गहू म्हणजे गव्हाची किंमत वाढली की गरीब लोक इतर महागड्या वस्तू घेण्याऐवजी गहू जास्त खरेदी करतील, कारण त्यांच्याकडे इतर ऑप्शनच नाहीये. बटाटा आहे, किंमत वाढली गरीब लोक जास्त घेणार, कारण ते महागड्या बाजू भाज्या नाही खर्च करू शकत, घेऊ शकत विकत. मानवी लोकसंख्येच्या तुलनेमध्ये संसाधनाच्या वाढत्या टंचाईबद्दल चिंता व्यक्त करणारे पहिले कोणते शास्त्रज्ञ होते बघा. खरं म्हणजे लोकसंख्येचा सिद्धांतच त्यांनी मांडला आहे. त्यांचं नाव काय आहे? Sir Robert Malthus. आता हे माल्थस म्हटलं की तुम्हाला आठवतं मग लगेच, माल्थसने मांडलेला आहे हा लोकसंख्येचा सिद्धांत. काय सिद्धांत आहे हो सर रॉबर्ट माल्थसचा काय सिद्धांत आहे समजून घ्या. मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण देतोय आता, आणि हे बऱ्याच जणांना आवडत असेल.
थॉमस रॉबर्ट माल्थस हा एकतर ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञ होता. कधी सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये यांनी लोकसंख्या वाढीचा सिद्धांत मांडला. याचं म्हणणं काय माहिती का, लोकसंख्या भूमितीय पद्धतीने वाढते, जिओमेट्रिक पद्धतीने, म्हणजे एक दोन चार आठ सोळा असं डबल. मात्र जे अन्न आहे किंवा आपली जी संसाधनं आहे ती अंकगणित पद्धतीने एक दोन तीन चार पाच सहा अशी वाढतात. म्हणजे लोकसंख्या वाढीचा वेग अन्नाच्या वाढीपेक्षा खूप जास्त असतो असं याचं म्हणणं आहे. लोकसंख्या भूमितीय पद्धतीने वाढते, अन्न आणि संसाधनं अंकगणितीय पद्धतीने वाढतात. परिणाम काय होतोय? अन्नाची कमतरता, गरिबी, रोगराई, नैसर्गिक आपत्ती. आणि नियंत्रण काय? बघा माल्थसने याच्यावर कंट्रोल करण्यासाठी काय सांगितलं की नैसर्गिकरित्या जी दुष्काळ आहे किंवा मानवनिर्मित जे काही उपाय आहे, उशिरा लग्न करणं वगैरे अशा बाबी जर तुम्ही केल्या, हे रोगराई नियंत्रित आणणे असेल, नाही रोगराई आली, दुष्काळ आला की आपोआप लोकसंख्या कमी होईल. आणि दुसरं तुम्ही उशिरा लग्न करणे, ते तिसरा आपत्ती होऊ न देणे वगैरे असे मानवनिर्मित उपाय केले तर मग लोकसंख्या आपोआप कमी होणार आणि आपण ती केली. आता आर्थिक दृष्टीने मध्यवर्ती वस्तू म्हणजे काय? बघा दोन गोष्टी असतात, एक मध्यवर्ती वस्तू असते आणि दुसरी असते अंतिम वस्तू. कशाला म्हणायचं मध्यवर्ती वस्तू? प्रश्न भारी आहे. जी पुनर्विक्रीसाठी, सोपा शब्द याच्यासाठी याच्यात आहे, जी पुनर्विक्रीसाठी उपलब्ध असते ना ती मध्यवर्ती वस्तू. पण तिची पुन्हा विक्री आम्ही करू शकतो, तिचा डायरेक्ट वापर कोणी करणार नाही, तिला विकण्यासाठीच घेणार आहे. अशा वस्तू ज्यांचा उपयोग दुसऱ्या वस्तू बनवण्यासाठी एक कच्चा माल म्हणून आम्ही करतोय, त्या वस्तू ज्या आहे ना त्या मध्यवर्ती आहे. कापूस आहे समजा, कापूस आपण विकत घेतो, कापूस काय डायरेक्ट खाणार आहे का आपण किंवा वापरणार आहे नाही, धागा बनवण्यासाठी घेतोय म्हणजे कापूस हे मध्यवर्ती आहे. लाकूड फर्निचर बनवण्यासाठी घेतोय, लाकूड मध्यवर्ती आहे. फर्निचर अंतिम वस्तू आहे. स्टील मध्यवर्ती आहे, त्याच्यापासून जे गाड्या तयार होतात त्या अंतिम वस्तू आहे. साखर मध्यवर्ती आहे, त्याच्यापासून जे काही पेय तयार होतात ते अंतिम वस्तू. म्हणजे मध्यवर्ती आणि अंतिम वस्तू अशा दोन कन्सेप्ट आहे त्या कळायला पाहिजे. टिंबटिंब म्हणजे खरेदी करण्याची इच्छा, पैसे देण्याची क्षमता आणि पैसे देण्याची इच्छा. बघा अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खरेदी करण्याची इच्छा असली पाहिजे, पैसे देण्याची क्षमताही असली पाहिजे आणि पैसे देण्याची इच्छा असली पाहिजे. या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या तर मग जम बनते मागणी. त्याला आम्ही डिमांड असं म्हणतोय. काय म्हणतोय? डिमांड, मागणी महत्वाचं आहे. डिमांड एखाद्या विशिष्ट वस्तू किंवा सेवेसाठी ग्राहक जो आहे ती वस्तू खरेदी करण्याची इच्छा व्यक्त करतोय. ती खरेदी करण्यासाठी त्याच्याकडे पैसे आहे, नाही तर फक्त इच्छा व्यक्त केली आणि पैसे नाही तर मग त्याला चोरी करावं लागेल. पैसे आहे काही मनात इच्छा आहे आणि पैसे आहे, पण पैसेच खर्च करायची तयारी नाही, चालणार नाही. तिने आलं पाहिजे तेव्हा ती मागणी. म्हणजे खरेदी करण्याची इच्छा असली पाहिजे, पैसे देण्याची क्षमता असली पाहिजे, पैसे देण्याची इच्छा असली पाहिजे. तिने आलं की मग मागणी होते. आता उत्पादनाचे चार प्रमुख घटक कोणते? हा प्रश्न खूप वेळा आलाय आणि मला वाटतं तुमची पाठ असली पाहिजे.
एक असतं जमीन. ओके, जमिनीच्या बदल्यात काय भेटतं मला सांगा. दुसरं असतं श्रम, तिसरं असतं भांडवल आणि चौथी असते उद्योजकता. हे चारही घटक मी अनेक वेळा याच्यावर चर्चा केलेली आहे आणि मला वाटतं तुम्ही याबद्दल अनेक वेळा वाचलंही असेल. चार घटक काय? उत्पादन तयार करायचं तुम्हाला, एकतर जमीन तुमच्याकडे असलीच पाहिजे, म्हणजे जागा लागेल तुम्हाला, लँड म्हणतोय आपण त्याला, ती लागेलच ना, बिझनेस टाकायचा आहे. श्रम लागेल, लेबर लागेल, काम करणारे लोक लागतील, भांडवल लागेल, पैसाही लागेल ना, मशिनरी घ्यावी लागेल, उपकरण घ्यावे लागतील आणि एंटरप्रेनरशिप ज्याला म्हणतोय उद्यमशीलता, त्यासाठी व्यक्ती लागेल, एखादा नेता लागेल त्या ठिकाणी, उद्योजक लागेल. या गोष्टी उत्पादन प्रक्रियेमध्ये वापरल्या जाणाऱ्या ज्या टिकाऊ वस्तू आहेत त्यांना आम्ही काय म्हणतोय? टिकाऊ वस्तूंना आम्ही काय म्हणतो? टिकणाऱ्या वस्तू ज्या असतात ना त्या भांडवली वस्तू असतात. बघा शब्द भारी आहे, भांडवली वस्तू म्हणजे अशा वस्तू ज्यांचा वापर इतर वस्तू किंवा सेवांच्या उत्पादनासाठी होतोय, पण त्यांचा उपयोग थेट ग्राहक नाही करत. म्हणजे मशिनरी असेल, उपकरण असेल, उत्पादन प्रक्रियेमध्ये वापरल्या जाणारी अवजार असेल, या भांडवली वस्तू आहे, यांचं आयुष्य जास्त आहे, उत्पादन प्रक्रियेमध्ये त्याचा वापर मुख्यत्वे होतो. लॉरेन्झ वक्र म्हणजे काय? बघा लॉरेन्झ वक्र भारत सरकारचा कोणता विभाग आहे जो किमान आधारभूत किंमत जाहीर करतो? पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. किमान आधारभूत किंमत जाहीर करणारा विभाग आणि लॉरेन्झ वक्र. बघा लॉरेन्झ वक्र तुम्हाला उत्पन्नातील असमानता जी आहे, विषमता जी आहे ती दाखवतो, उत्पन्न वितरण ती. आणि किमान आधारभूत किंमत ज्याला मिनिमम सपोर्ट प्राइस आपण म्हणतो, एम एस पी म्हणतोय, तो जाहीर करणारा विभाग जो असतो तो कृषी व सहकार, काय कृषी व सहकार विभाग जो आहे तो त्यामध्ये येतो, लक्षात ठेवा. आता लॉरेन्झ वक्र हे काय करतं? उत्पन्न आणि संपत्ती यामधील असमानता दाखवणारा एक आलेखीय साधन आहे. वक्र म्हणजे आलेख. कोणी आणला आहे? अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ मॅक्स लॉरेन्झ एकोणीसशे पाच मध्ये यांनी मांडलं. यांचं म्हणणं काय माहिती का, समाजातील उत्पन्नाचं किंवा संपत्तीचं वितरण कसं आहे हे बघण्यासाठी हा आलेख. म्हणजे या ठिकाणी एक गोष्ट असते, लोकसंख्येचा संचित भाग असतो आडव्या अक्षावर आणि उभ्या अक्षावर उत्पन्न किंवा संपत्तीचा भाग असतो. म्हणजे कळतं की उत्पन्न किंवा संपत्ती समान भागामध्ये वितरित झाली आहे की नाही. ओके, म्हणजे संपत्तीतील विषमता याच्यामध्ये दाखवली जाते, उत्पन्नाची विषमता याच्यामध्ये दाखवली जाते, असमानता मोजली जाते. ओके, म्हणजे आर्थिक धोरणं तयार करण्यासाठी त्याचा वापर होतो. पुढे एक गिनी गुणांक सुद्धा असतो याचा. आता जेव्हा लॉरेन्झ वक्र तुम्ही वापरतात आणि त्याचं जे त्याच्यातून जो गुणांक काढतात त्याला गिनी गुणांक असा शब्द आहे. मग तुम्हाला दोन्हींचं उत्तर एकच येतं, उत्पन्न आणि संपत्तीतील असमानता मोजण्यासाठी गिनी गुणांक झिरो ते एकच्या दरम्यान असतो. झिरो म्हणजे पूर्ण असमानता आणि एक म्हणजे पूर्ण असमानता. दोन्हीवर प्रश्न आले. गिनी गुणांकावर सुद्धा तुम्हाला प्रश्न आलेला आहे. आणि पुढे जे एम एस पी म्हणतो आपण, मिनिमम सपोर्ट प्राइस, ती केंद्र सरकार ठरवतो, विशिष्ट पिकांसाठी ती असते.
शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा, त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून एम एस पी असते. शेतकऱ्यांसाठी सुरक्षा आहे, केंद्र सरकारची जबाबदारी आहे आणि सरकार या ठिकाणी खरेदी विक्री करतं. ती विशिष्ट पिकांसाठी असते, खरीप रब्बी हंगामासाठी. ओके, कृषी खर्च आणि किंमत आयोगाच्या शिफारसी ज्या आहे त्याच्यावर आधार आधारित पुढे मग हे कृषी आणि सहकार विभाग या ठिकाणी ही किंमत ठरवत असतं. पण हे सी ए सी पी कृषी व ख कृषी खर्च व किंमत आयोग याच्या शिफारसी इथे लक्षात ठेवा, उद्या तोही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. सरकारला कर्ज घेण्याची गरज आहे कशावरून कळतं? काय कसं ठरवणार तुम्ही की सरकारला कर्ज घेण्याची गरज आहे की नाही? जी राजकोषीय तूट आहे तिच्यावरून कळतं की सरकारला किती कर्ज घेण्याची गरज आहे. आता सरकारचा खर्च त्याच्या महसुलापेक्षा जास्त असेल तर आम्ही काय म्हणतो बघा, महसूल कमी आणि खर्च जास्त, उत्पन्न कमी आणि खर्च जास्त, आमदानी अठ्ठानी खर्चा रुपया, असं असेल तर काय, तर कोणती तूट असते ती? ती असते अर्थसंकल्पीय तूट. बघ तुटीचे बरं या. भारतातील वित्तीय धोरण कोण तयार करतं? बघा वित्तीय धोरण मॉनिटरी पॉलिसी म्हणूया आम्ही त्याला. वित्त मंत्रालय जे असतं ना ते तयार करतं. दोन गोष्टी, एक वित्तीय धोरण असतं आणि दुसरं राजकोषीय फिस्कल पॉलिसी असते, ते केंद्र सरकार तयार करतं आणि मॉनिटरी वित्त मंत्रालय तयार करतं. राजकोषीय तूट म्हणजे काय? सरकारचं एकूण जे उत्पन्न आहे, मग त्यामध्ये कर असेल किंवा कर्ज नसलेल्या भांडवली प्राप्ती असेल व त्याचा एकूण खर्च यांच्यातला फरक जो आहे तो राजकोषीय तुटीमध्ये येतो. एकूण महसुलाची गणना करताना कर्जाचा समावेश केला जात नाही, म्हणजे वित्तीय तूट म्हणजे अर्थसंकल्पीय खर्च किंवा एकूण खर्च वजा अर्थ अर्थसंकल्प किंवा कर्ज वगळून इतर प्राप्ती. राजकोषीय तूट आता भारताची सध्या किती आहे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये, तर ती पंधरा पॉईंट सत्याहत्तर लाख कोटी आहे एवढी आहे, जी जी डी जीडीपीच्या चार पॉईंट आठ टक्के. तुम्हाला हा प्रश्न येतो की जीडीपीच्या किती टक्के? आता महसूल संकलन जर बघितलं, कर असेल, करेतर आणि भांडवली महसूल, तर महसुली प्राप्ती तीस लाख कोटी आहे आणि खर्च हा सेहेचाळीस लाख कोटी आहे जवळपास. त्याच्यातला जो फरक आहे तो म्हणजे आपली राजकोषीय तूट येते आणि ती एकूण जीडीपीचे किती टक्के ते काढल्या जातं. अर्थव्यवस्थेतील सामान्य किंमत पातळीत सतत होणारी जी वाढ असते, किमतीमध्ये होणारी वाढ म्हणजे काय म्हणणार हो आम्ही? तिला आम्ही महागाई म्हणतो. काय महागाई? याला वेगवेगळे शब्द, याला चलनवाढ असाही शब्द आहे. आता रंगराजन कमिटी कशाशी संबंधित होती असा प्रश्न आहे, आणि ती दारिद्र्याचं मोजमाप, काय दारिद्र्य मोजमापासंदर्भात होती रंगराजन कमिटी. कधीची आहे, तिचा रिपोर्ट वगैरे बऱ्याच गोष्टी आहे. आता महागाई कशाला म्हणतो आम्ही? वस्तू आणि सेवांच्या किमतीमध्ये वाढ होणं म्हणजे महागाई, त्याला चलनवाढ असं सुद्धा म्हणतो आम्ही. पैशाची खरेदी करण्याची क्षमता कमी याच्यामध्ये होते, कारण त्याच पैशात तुम्हाला पूर्वीपेक्षा कमी वस्तू मिळतात. बघा, पैशाचं मूल्य या ठिकाणी कमी होतं, लोकांना पूर्वीपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी मोजावे लागतात. म्हणजे एखादी दहा रुपयाची वस्तू बारा रुपये झाली तर दोन रुपये महाग झाली. मग या ठिकाणी मागणी पुरवठा आहे, मागणी वाढते, पुरवठा कमी होतो, तेव्हा किंमत वाढते. उत्पादन खर्च, कच्चा माल असेल, वाहतूक असेल, मजुरी तो वाढला तर वस्तूची किमती वाढतात. जागतिक घटकसुद्धा असतात, त्याचासुद्धा परिणाम होतो. बाहेरून जर काही गोष्टी इम्पोर्ट केल्या तर मागणी हे कमी होणार, महागाई कमी होणार. पण नाही केल्या, बाहेर एक्सपोर्ट केल्या तर देशातल्या त्या वस्तूची महागाई वाढते. ह्याची याचे परिणाम होतात, खरेदी क्षमता कमी होते, बचत कमी होते, आर्थिक अस्थिरता येऊ शकते. आणि मग कमी करायची महागाई तर व्याजदर आम्ही वाढवला पाहिजे. व्याजदर वाढवला की बाजारात पैसा कमी होतो, लोकांच्या हातात पैसा कमी राहतो, लोक कमी खरेदी करतात. सरकारी खर्च सुद्धा कमी केला पाहिजे योजनांवरचा वगैरे, आपोआप मार्केटमधला पैसा कमी होतो आणि महागाई कमी होते. Abhyas Katta ॲप आहे, D M E R, अग्निपंख बॅच, वनरक्षक वनसेवकचे बॅच, मुख्य सेविका, सरळ सेवेचे बॅचेस तुमच्यासाठी चालू आहे. पेपर टॅक्स आम्ही कशाला म्हणतोय हा प्रश्न भारी आहे. बघा, पेपर टॅक्स तेवीस नंबरचा प्रश्न आहे. पेपर टॅक्स तुम्हाला माहीत असलं पाहिजे. जी एस टी विधेयकामध्ये किती टॅक्स स्लॅब आहे हा असा एक प्रश्न आहे. पेपर टॅक्समध्ये एक येतो संपत्ती कर, बघा संपत्ती कर, आणि दुसरा जो असतो ते तो येतो देणगी कर. हे जेवढं काही घेतोय हे सगळं वेगवेगळ्या परीक्षांना आलेलं आहे. बघा, एकही याच्यातलं एकही वन लायनर विदाऊट एक्झाम नाही आहे, सगळे आलेले सेंट्रलपासून ते स्टेटपर्यंतच्या वेगवेगळ्या परीक्षांना. जी एस टी विधेयकामध्ये एकूण पाच स्लॅब होते. ओके, पाच स्लॅब म्हणजे तो झिरो टक्क्याचा, पाच टक्क्याचा, बारा टक्क्याचा, अठरा टक्क्याचा असा म्हणूया आपण. बघा, पाच स्लॅबमध्ये जर बघितलं, प्राथमिक जी एस टी दर एकदम सुरुवात जी झाली होती शून्य, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. आता याच्यामध्ये काही वाढ केली आहे तीन टक्क्याचा, झिरो पॉईंट पंचवीस टक्क्याचा, पण मूळ उत्तर पाच येईल, कारण त्याच्यामध्ये मग इतर वरच आहे, टी सी एस आहे, टी डी एस आहे, ते दोन टक्के, झिरो पॉईंट पाच टक्के त्या बाबी आहे आणि याच्यात बदल होत राहतात. ओके, मग त्यावर काही उपकर सुद्धा असतात, ज्याला सेस म्हणतो आम्ही, सिगारेट, तंबाखू वगैरे, पेट्रोल, मोटर वाहने, ते उपकर वेगळे. सरकारी संस्थाद्वारे व्यक्ती किंवा महामंडळावर आकारले जाणारे अनिवार्य योगदान म्हणजे काय? सरकारी संस्था आकारणार आहे, व्यक्तीवर आकारू शकतात, महामंडळावर अनिवार्य म्हणजे ते देणंच आहे, कोणी नाही म्हणू शकत नाही त्याला. तुम्हाला देशात राहायचं आहे तर ते असतात कर, ते असतात टॅक्स. चला, Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. Rohidas Chondi Patil G S T inspector हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही तेही कंटिन्यू फॉलो करा, तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा अपडेट्स भेटत राहतील. या ठिकाणी आपण थांबूया. आपल्या मित्रांना हे लेक्चर पोहोचवत राहा. धन्यवाद.